नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. जर तुम्हाला मसाला छोले खाण्याची इच्छा झाली असेल ना, तर तुम्हाला आता हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर जाण्याची गरज नाही, कारण आपण आज अतिशय सोप्या पद्धतीनं पटकन तयार होणारे मसाला छोले पाहणार आहोत. जरी तुम्ही अगदी पहिल्यांदा हे मसाला छोले तयार करत असाल ना, तरी अगदी हॉटेलसारख्या ढाब्यासारख्या चवीचे हे तुमचे मसाला छोले तयार होणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत चटपटीत अगदी हॉटेल रेस्टॉरंट ढाब्यासारखे मसाला छोले. मसाला छोले बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम काबुली चणे घ्यायचे. मी इथे अतिशय लहान असलेले म्हणजे सगळ्यात छोट्या आकाराचे म्हणजे आपले रेग्युलर हरभरे असतात ना, त्या आकाराचे काबुली चणे घेतले. हे चणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचेत. आणि तुम्ही जर 2 दिवस भिजत ठेवलेत ना तर अगदी उत्तम. आणि छोले भिजत घालताना एक टीप लक्षात ठेवा, छोले भिजत घालताना आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचे, म्हणजे छोले लवकर भिजतात आणि लवकर शिजतातही, त्यामुळे ते सॉफ्ट होतात आणि पचायलाही हलके जातात. या 1 वाटी काबुली चण्यांपासून 4 जणांसाठी अगदी भरपूर असे मसाला छोले तयार होतात. हे पहा, रात्री 11 वाजता मी काबुली चणे भिजत घातले होते. आता सकाळचे 11 वाजलेत म्हणजे 12 तास झालेत. 12 तासांमध्ये आपले काबुली चणे अगदी व्यवस्थित भिजले. हे पहा, 2 तुकडे होत आहेत. आता छोले मसाला तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे, ते आपण कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी आपल्याला 2 मोठे पातळ उभे चिरलेले कांदे, 2 मोठे लालबुंद टोमॅटो बारीक चिरलेले, 10-12 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप आणि 4 लवंग, 4 मिरी, 1 इंच दालचिनी, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, अर्ध स्टारफूल, 1 तमालपत्र, 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशेप आणि अगदी पावभाग जावेत्री. आता आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला हे सर्व गरम मसाले घालायचे आणि हे सर्व खडे गरम मसाले आपल्याला मंद आचेवर फक्त 10 ते 15 सेकंद परतून घ्यायचे, जास्त परतून घ्यायचे नाहीयेत. कोणतेही गरम मसाले कधीही जेव्हा जास्त परतून घेतो ना तेव्हा त्याचा अरोमा उडून जातो. आपले गरम मसाले परतून झालेत. आता यामध्ये आपल्याला आलं, लसूण, 2 मोठे पातळ उभे चिरलेले कांदे आणि चवीप्रमाणे मीठही घालायचे. आणि हा कांदा आपल्याला फक्त थोडासा मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. नेहमी आपण कांदा कसा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचो तसा आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा नाहीये, फक्त मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे, छोट्या किंवा मोठ्या आचेवर नाही. हे पहा, आपला कांदा परतून झाला आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ पडेपर्यंत मध्यम आचेवर परतत राहायचा आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपला हा टोमॅटो मऊ पडतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कांदा परतताना आपल्याला जास्त परतायचा नाहीये, नाहीतर मग आपल्या भाजीची चव थोडीशी कडवट लागण्याची शक्यता असते. हे पहा, आपला टोमॅटो देखील परतून झाला आहे, अगदीच नरम पडलाय, मऊ पडलाय. आपले सर्व जिन्नस परतून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपले सर्व जिन्नस थंड होत आहेत तोपर्यंत हे पहा, एका पातेल्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाणी उकळलं की यामध्ये आपल्याला 1 टीस्पून आपली रेग्युलर चहा पावडर घालायची आणि ती निम्मी आटवून घ्यायची. चहा पावडरचं पाणी निम्मं आटलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला एका कपामध्ये गाळून घ्यायचं आहे.
तोपर्यंत आपलं वाटण्यासाठीचं साहित्य थंड झालं. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण ते मिक्सरवर अगदी बारीक करून घेऊया. परंतु लक्षात ठेवा, बारीक करताना यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. टोमॅटो आणि कांदा यांच्या पाण्यावरच ते आपले बारीक होणार आहे. हे पहा, आपली अगदी बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता कोणतीही छोल्याची भाजी करायची म्हटलं तर ते आधी कुकरला शिजवून घ्यावे लागतात आणि मग आपण त्याची भाजी तयार करतो. परंतु आज आपण तसं करणार नाही आहोत. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीनं पटकन तयार होणारे मसाले छोले तयार करणार आहोत. छोले आपण वेगळे शिजवून घेणार नाही आहोत. त्यासाठी हे पहा, मी छोटा भाजीचा कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आणि कुकर गरम झाला की यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून म्हणजेच एक पळीभर तेल घालायचे आणि तेल गरम झालं की यामध्ये अगदी हळूवारपणे आपण तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं. लक्षात ठेवा, तेल अगदी गरम असल्यानं आपल्याला चटका बसण्याची शक्यता असते, म्हणून अगदी हळूवारपणे यामध्ये वाटण घालायचं आहे किंवा तेल मग इतकं गरम करायचं नाही, थोडंसं कोमट असल्यावरच वाटण त्यामध्ये घालायचं. आणि हे वाटण आता आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे रंग बदलेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. पण या वाटणासाठी लागणारे सर्व जिन्नस अगोदरच परतून घेतलेले असल्यानं वाटण गोळा व्हायला म्हणजे तेल सुटायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 5च मिनिटात हे वाटण परतून होतं. हे पहा, आपलं वाटण परतून झालं आहे, त्याला तेल सुटलं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून घरचा मसाला घालायचा. माझ्या घरच्या मसाल्यामध्ये गरम मसाल्यांचं प्रमाण अगदी भरपूर आहे आणि तिखटाला कमी आहे, म्हणून मी तिखट लाल मिरची पावडर वापरली आहे. तुमचा घरचा मसाला जर तिखट असेल तर मात्र तुम्ही अगदी गरज असेल तरच मग तिखट मिरची पावडर वापरा. सर्व पावडर मसाले यामध्ये घालून झाल्यानंतर पुन्हा हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आणि मध्यम आचेवर फक्त 2च मिनटं मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचेत. हे पहा, आपले सर्व मसाले अगदी व्यवस्थित मिक्स झालेत आणि आपलं वाटणसुद्धा गोळा झालेलं आहे. पाहताय ना तुम्ही कसं तेल सुटलंय ते, आणि रंग पण पहा किती सुरेख आलाय तो.
आणि विशेष म्हणजे मसाले छोले तयार करण्यासाठी इथे आपण खड्या गरम मसाल्यांचा वापर केला आहे, त्यामुळे कोणत्याही कंपनीचा बाहेरचा विकतचा छोले मसाला अथवा गरम मसाला आज इथे आपण वापरला नाही आहे.
परंतु आमचूर पावडर मात्र नक्की वापरायची. आमचूर पावडर नसेल तर अनारदाना पावडर मिळते, ती नक्की वापरा. आणि चहाचं पाणीसुद्धा. आपला सर्व मसाला अगदी व्यवस्थित परतून झाला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची. हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबा यामध्ये अशा प्रकारे छोल्यांच्या भाजीसाठी लागणारा मसाला एकदाच आठवडाभरासाठी करून ठेवतात, तो फ्रीजमध्ये ठेवून देतात आणि मग जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे छोल्यांची डिश तयार करून देतात. आपण मात्र लगेचच मसाला छोले तयार करणार आहोत, त्यामुळे आता आपण गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आपण भिजून धुवून घेतलेले छोले यामध्ये घालायचे आणि मध्यम आचेवर हे छोले आपल्याला या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत, एकजीव करून घ्यायचेत आणि 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. 2 मिनटं व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी आणि आपण आटून घेतलेलं चहा पावडरचं पाणीसुद्धा यामध्ये घालायचं आहे. छोले मसाल्याला खास अशी वेगळी चव येते ना, ती या चहा पावडरच्या पाण्यानं आणि आमचूर पावडरनं किंवा अनारदाना पावडरनं. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला चहा पावडरचं पाणी निम्मं आटून घ्यायचं आहे, नाहीतर मग त्याचा कच्चा असा उग्र दर्पा येतो. पाणी घातल्यानंतर सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, ढवळून घ्यायचे. आपण कांदा परतताना थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता पुन्हा एकदा भाजीची चव घ्यायची आणि जर मिठाची आवश्यकता असेल तर मीठ वापरायचं. आणि लक्षात ठेवा, आपल्याला छोल्यांचा रस्सा तयार करायचा नाही आहे, तर छोले मसाला तयार करायचा आहे. त्यामुळे पाण्याचं जे प्रमाण सांगितलं आहे अगदी तेवढंच बेतानं वापरायचं. आता कुकरचं झाकण लावायचं आणि पहिली शिट्टी आपल्याला मोठ्या आचेवर करून घ्यायची आणि नंतरच्या 4 शिट्ट्या मात्र आपल्याला मध्यम आचेवर करून घ्यायच्यात. एवढ्या 5 शिट्ट्यांमध्ये आपले काबुली चणे अगदी व्यवस्थित शिजतात, गाळही होत नाही आणि कच्चेही राहत नाही. 5 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे. आणि वाफ गेल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण उघडायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या भाजीला रंग किती सुरेख आला आहे, तर्री पण छान सुटली आहे आणि छोले तर शिजलेच असणार, त्यात काही शंकाच नाही. तरी पण आपण छोले शिजलेत का ते एकदा चेक करूया. हे पहा, आपले छोले अगदी व्यवस्थित शिजलेत, म्हणजे ते ओव्हरकुक तर अजिबात झालेले नाही आहेत, परंतु शिजलेत मस्तपैकी. अगदी हॉटेल, रेस्टॉरंट, ढाब्यासारखे चटपटीत मसाला छोले तयार झालेत. तयार झालेले मसाले छोले आता आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करूया. पाहिलं ना तुम्ही किती पटकन तयार झालेत आपले मसाला छोले, आणि तेही कोणत्या गरम मसाल्याशिवाय अथवा विकतच्या छोले मसाल्यांशिवाय. खडे गरम मसाले वापरूनच आपण हे मसाले छोले तयार केलेत. आणि या मसाला छोल्यांचा आस्वाद घेण्यासाठी आपल्याला भटुरेच असायला हवेत असं काही नाही, अगदी पोळी, रोटी, नान याबरोबर सुद्धा हे मसाले छोले अगदी तितकेच स्वादिष्ट लागतात. आणि एवढंच काय, अगदी राईसबरोबर तर या मसाला छोल्यांची लज्जत आणखीनच वाढते. तुम्ही पोळी, भाकरी, नान, राईस एवढंच काय, अगदी साग्र संगीत संपूर्ण ताट तयार करा. आपण तयार केलेले हे मसाले छोले तितकेच स्वादिष्ट लागणार जितके हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंटमध्ये लागतात. आज आपण फक्त मसाला छोल्यांची रेसिपी पाहिली आहे, पण या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर छोले भटुऱ्यांची रेसिपी अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पटकन तयार होणारे ढाबा, रेस्टॉरंट, हॉटेलसारख्या चवीचे मसाले छोले एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.